ग्रामपंचायत सिहोरा येथे संजय गांधी इंदिरा गांधी योजनेचे नोंदणी शिबिर पार पडले. शासनाच्या विशेष सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या राज्य पुरस्कृत विविध योजनांच्या निराधार लाभार्थ्यांना दरमहा अनुदान दिले जाते. ही मदत लाभार्थ्यांना तहसील स्तरावरून बँकेत पाठविली जाते. त्यानंतर ती मदत खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया पूर्ण केली जाते. मात्र आता शासनामार्फत अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलच्या माध्यमातून थेट निराधारांच्या बँक खात्यात वर्ग केले जाणार आहे. संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना यापूर्वी तहसील कार्यालयातील संजय गांधी योजना विभागामार्फत बँकेत लाभार्थ्यांची यादी पाठवून निधी दिला जात होता. संजय गांधी निराधार अनुदान योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्ध विधवा आणि अपंगत्व निवृत्तीवेतन या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ऑनलाईन नोंदणी सुरू करण्यात आली आहे. लाभार्थ्यांना पुढील अनुदान मिळावे या अनुषंगाने दिनांक 24 मार्च रोजी तुमसर तालुक्यातील ग्रामपंचायत सिहोरा या ठिकाणी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजता दरम्यान नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये पंचायत समिती तुमसरचे उपसभापती सुभाष बोरकर, नायब तहसीलदार जांभुळकर, उपसरपंच सलाम शेख, सर्व तलाठी, मंडळ अधिकारी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, परिसरातील लाभार्थी हजर होते.